नमस्कार, मी महेंद्र भैया गंधे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 3 मधील भाजप राष्ट्रवादी युतीचे अधिकृत उमेदवार सौ नलावडे उषा शिवाजीराव, गाडे ज्योती अमोल, बोरकर गौरी अजिंक्य तसेच ॲडव्होकेट ऋग्वेद महेंद्र भैया गंधे हे उभे आहेत. केंद्रात व राज्यात दोन्ही ठिकाणी युतीची सत्ता आहे. अहिल्यानगर महापालिकेच्या विकासाकरिता जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील तसेच माजी खासदार डॉक्टर सुजयजी विखे पाटील, शहराचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शहराचा विकास करण्याकरिता या चारही उमेदवारांना आपण निवडून द्यावे अशी विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.